नमस्कार, राम राम, आभार. मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात P S M video blog. आज आपण चर्चा करतोय की विशाळगड अतिक्रमणाच्या अनुषंगाने आलेले इतर विषय. खरं तर सध्या त्या प्रकरणावर मी ठोस असं बोलणार नाही, कारण तो विषय हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे. पण त्या अनुषंगाने समाजात ज्या ज्या काही प्रतिक्रिया समोर येत आहेत त्या खरोखर चिंताजनक आहेत. राजकीय पक्ष व नेते या प्रकरणात जे काही करत आहेत ते समाजाच्या आणि लोकशाहीच्या हिताचे नाही. याचे कारण विशाळगड अतिक्रमण हा विषय गेल्या दीड वर्षापूर्वीचा असून त्यावर अद्याप काहीही ॲक्शन नाही. आपल्या प्रशासनाला हात जोडून केलेले पत्रव्यवहार याकडे ते गांभीर्याने पाहायचे नाही आणि मग त्यावर एखादी परिस्थिती निर्माण होते किंवा निर्माण झाली की त्याला राजकीय, जातीय किंवा धार्मिक किंवा धर्मवाद यामध्ये हा मुद्दा घेतला जातो आणि हे प्रकरण बाजूला राहते. तसंच संभाजी महाराजांचा हा लढा पावनखिंडी शौर्य दिवसाच्या दिवशी उभा राहिला का, तर याचं देखील उत्तर आहे नाही. आणि हे अतिक्रमण फक्त मुस्लिम धर्मीयांचंच होतं का, तर तेही नाही. तर हे अतिक्रमण सर्वांचंच होतं, त्यात हिंदू मुस्लिम अशा दोघांचाही समावेश आहे आणि त्यात सर्वप्रथम कार्यवाही झालेले हे हिंदू होते. मग धार्मीय बाब ही यात जोडणे हे अगदी चुकीचे आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे गडकोट किल्ले आणि ह्या किल्ल्यांची ऐतिहासिक परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. त्यावर ही अतिक्रमण होतात तेव्हा तेथील स्थानिक प्रशासन काय करतात? आज राजस्थानमध्ये किल्ले पाहण्यासारखे आहेत, पण महाराष्ट्रात ती परिस्थिती नाही. हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापिलेल्या किल्ल्यांचे दुर्दैव आहे. परवाच कोल्हापूरचे संभाजी महाराज यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सर्व मुद्दे सविस्तर देखील मांडले. खरंच मला या अगोदर संभाजीराजे एक शांत संयमी आहेत एवढंच माहिती होतं, कारण एवढ्या खोलात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्वांची तोंड अगदी बंद केली. हे खरंच कारण प्रशंसेस पात्र ठरणारे ही त्यांची पत्रकार परिषद होती. त्यात त्यांनी हिंदू मुस्लिम हा वाद आला कुठून, त्याच्यानंतर प्रशासन एवढे दिवस करत काय होतं, मग प्रशासन व राजकीय नेते या सर्वांनी ह्या गोष्टी गांभीर्याने का घेतल्या नाहीत, आणि जर समजा ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या असत्या तर हा प्रश्न उद्भवण्याचा संबंध आला असता का?
विशाळगडाच्या पायथ्याशी झालेली तोडफोड त्याची त्यांनी निंदा केली, त्याचे समर्थन केलेलं नाही आहे, हे चुकीचेच होते. पण या परिस्थितीला कारणीभूत कोण आहे यावर पहिला विचार व्हावा हे त्यांनी प्रकर्षाने त्यामध्ये मांडले व जे शिवभक्त तेथे गेले होते त्यांच्यावर लावलेले जे होते गुन्हे, हे गुन्हे त्यांनी माझ्यावरही लावा असा तिथे आग्रह केला. बरं, विशाळगडमध्ये काही बांधकामे त्यातील पाच ते सहा असे मुद्दे होते, अशी अतिक्रमणं होती जी त्यात बसत नाहीत. बरं, ती राहू द्यात, मात्र इतर बाकीची जी काय अनधिकृत उभा राहिलं होतं त्याचं काय असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभारही मानले. वेळाने का होईना परंतु त्यांनी ह्या गोष्टीला सुरुवात केली आणि हे अनधिकृत बांधकामं ही तिथून हटवण्यासाठी प्रयत्न केला, म्हणून त्यांचे संभाजीराजेंनी आभार मानले. बरं, हे सर्व होत असताना कोणत्याही समाजाने हा विषय धार्मिकतेने बघण्याचे सोडून द्यावं. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अठरा पगड जातीचे लोक होते, म्हणून आम्ही सर्वांनी त्या जागेवर अतिक्रमण करावं का? तर निश्चित नाही. प्रशासन आणि राज्यकर्ते यांनी हा विषय गांभीर्याने घेऊन यावर विचार करावा. समाजात कोणालाही याबाबत दुजाभाव न देता परिस्थिती हाताळावी, यात मतांचे राजकारण करू नये. मी स्वतः संभाजी महाराजांची पत्रकार परिषद पूर्ण पाहिली आहे. तुम्हीही वरील आय बटनवरती क्लिक करून संभाजी महाराजांची ही पूर्ण पत्रकार परिषद पहा. आता या अनुषंगाने जे जे काही विषय समाजात येत आहेत, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या बाबीतून वेगवेगळं बोलत आहेत, परंतु खरंच हे आता सध्या बोलणं गरजेचं आहे का? बरं, काही गोष्टी ह्या अजून पोलिसांच्याकडून, प्रशासनाकडून अजून जाहीर करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी देखील थोडं थांबावं. आप लोकांनी आपले तर्क वितर्क मांडू नयेत, कारण सध्या जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आहे ही फक्त अतिक्रमणाबाबत आहे की विशाळगड सारख्या ह्या किल्ल्यांच्यावरती आज महाराष्ट्रात जे काही गड किल्ले आहेत ही खरोखर महाराष्ट्राची संपत्ती आहे, ही हा ऐतिहासिक महाराष्ट्राला लाभलेला वारसा आहे. मी मगाशीच म्हटलं की राजस्थानमधले किल्ले आणि आपले किल्ले याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्या किल्ल्यांच्या वरती नुसती दुर्गंधी पसरलेली आहे. बरं, संभाजी महाराजांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत उल्लेख देखील केला आहे की विशाळगडावरती वेगवेगळी दुकानं उभी राहिली होती. अजून आता हा विषय विशाळगडापुरता मर्यादित नाही आहे, तर महाराष्ट्रातील जेवढे गड किल्ले आहेत ह्या गड किल्ल्यांना एक ऐतिहासिक परंपरा आहे. बरं, आज ह्याचं संवर्धन होत आहे का? आज ज्यावेळी हे गडावरती गडकिल्ले करण्यासाठी गडकिल्ले पाहण्यासाठी बाहेर राज्यातील पर्यटक येतात, खरोखर त्यांना तिथे शिवाजी महाराजांनी उभा केलेले किल्ले सुस्थितीत पाहायला मिळतात का? तर नाही. तर अजूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं संभाजी महाराज यांनी ही मोहीम हातात घेतलेली आहे की सर्व गडकिल्ले त्यांची डागडुजी म्हणा किंवा त्यांचं संवर्धन व्हावं यासाठी त्यांनी खरोखरच कमर खचलेली आहे. बरं, ह्यामध्ये त्यांचा कोणताही राजकीय किंवा अजून कोणते त्यांच्यात हे नाही आहे, कारण आजतागायत संभाजी महाराज एवढे आक्रमक असताना मी पाहिलेलं नाही आहे. आणि संभाजी महाराज एक शांत आणि संयमी नेतृत्व म्हणून अखंड कोल्हापूरकर त्यांना ओळखतात. बरं, आता जे विशाळगडावरती झालं ह्याला वेगळं रूप न देता हे फक्त अतिक्रमण होतं आणि हे अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाने जे काही योगदान दिलं आणि तिकडे शिवभक्तांनी जे काही केलं तर त्याच्यामध्ये खरोखरच ह्याच्यामध्ये सर्व शिवभक्तच होते. बाकी कसं असतं, एखादं मोहीम हाती घेतली तर त्याच्यामध्ये असे काही विघ्नसंतोषी लोक देखील असतात जी त्याला गालबोट लागतं. पण ते झालं, आता ते झालं, परंतु ही परिस्थिती आली का? ही परिस्थिती येण्याचं कारण काय? कारण वर्षे दीड वर्षापूर्वीचा हा संघर्ष हा प्रशासनाने त्यांच्या पातळीवरती हाताळायला पाहिजे होता. ह्या संघर्षापर्यंत येण्याची गरजही नव्हती. म्हणजे आजकाल असं झालेलं आहे, प्रशासनाला आपण कितीही हात जोडले तरी प्रशासन आपलं ऐकणार नाही आणि ज्यावेळी तिकडे लोकांचं उद्रेक होतो त्यावेळी प्रशासन कामाला लागतं. बरं, असो लेट का होईना प्रशासन जागं झालंय. आता माझी विनंती अशी आहे की प्रशासनानं इतर सर्व जे जे गड किल्ले आहेत ह्या गड किल्ल्यांच्या वरती जे जी काही अतिक्रमण आहेत ही सगळी अतिक्रमणं एका साथमध्ये हटवायला घ्या आणि ही सगळी अतिक्रमण हटवा, कारण हीच आपला ऐतिहासिक वारसा आणि वसा आहे आणि हा असाच आपण जपला पाहिजेत. बरं, राहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधी धर्मवाद किंवा जातीवाद हा केलेला नाही आहे आणि तो आपल्याला देखील करायचा नाही आहे. मग त्याच्यामध्ये कोणत्याही जातीचे कोणत्याही धर्माचे जरी असतील तरी त्यांचे अतिक्रमण हे हटवून ह्या गड किल्ल्यांना खुला श्वास आपण घेण्यास मुभा दिली पाहिजेत आणि हे काम पूर्णपणे प्रशासनाचं आहे आणि हे काम प्रशासन नक्की चांगल्या पद्धतीनं करेल. आमचा सर्वांचा अखंड महाराष्ट्राचा या मोहिमेला प्रशासनाला पाठिंबा असेल आणि ही अतिक्रमणं तुम्ही लवकरात लवकर हटवाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि तुर्तास जो विशाळगडचा मुद्दा आहे त्या विशाळगडच्या मुद्द्यावरती कोणत्याही राजकारणांनी राजकारण करू नये, ह्याला कोणताही धार्मिक वळण देऊ नये, कारण ह्या अतिक्रमणात हिंदूंची देखील अतिक्रमणं तुटलेली आहेत. तर त्याच्यामुळे फक्त मुस्लिम आणि हिंदू हा मुद्दा घेतला की मतांचं राजकारण होतं, लोकं भडकली जातात आणि त्यातून गोरगरिबांचं नुकसान होतं. तर त्यामुळे कृपा करून ह्या गोष्टी टाळा. तुमची मतं मत जे काय आहेत त्या मतांचं राजकारण करण्याचं हे ठिकाण नाही आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की कृपा करून ह्या गोष्टी टाळा. आता प्रशासनच आपल्याला ह्याचं काय आहे आणि काय नाही या सर्व चौकशी करून आपल्याला सांगेल. तोपर्यंत आपण सर्वांनी धीर धरणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण आपापली मतं सध्या सोशल मीडिया ह्या न्यूजवरती वगैरे मांडत आहेत, पण हे तुम्ही जस्ट एक ऐका आणि पाहत राहा. आता जास्तीत जास्त प्रतिक्रिया ह्या सर्व नेत्यांच्याच येत आहेत. ह्या पक्षातून प्रतिक्रिया येतात, त्या पक्षातून प्रतिक्रिया येतात, ह्या नेत्याच्या प्रतिक्रिया येतात, पण हे सर्व होत राहणार आता. पण आपण त्यातपत त्याच्यामध्ये कितपत त्याचा विचार कसा कराल हे मात्र तुमच्या टोटल स्वतःच्या बुद्धीवरती डिपेंड आहे. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट देखील करायला विसरू नका. धन्यवाद.